नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग बावीस. तेजस तत्व. तेजस म्हणजे प्रकाश. प्रकाशाला ज्ञान मानलेले आहे. तेजस तत्वाची प्रमुख देवता जी गणेश आहे तिला ज्ञानमूर्ती मानलेले आहे. बुद्धीविना ज्ञान मिळू शकत नाही, म्हणून श्री गणेशाला बुद्धिदेवतासुद्धा मानलेले आहे. आपतत्वातून हे तत्व उत्पन्न होते, म्हणून श्री गणेशाला आपतत्व देवता शिवाचा पुत्र मानलेले आहे. प्रकाश तत्व सर्व तत्वाचा मध्य असल्यामुळे तेजस तत्वाला मध्यतत्वसुद्धा मानलेले आहे. म्हणून सर्व शुभकार्याच्या वेळी श्री गणेशाचे स्मरण करून पूजन केले जाते. उष्णतारहित प्रकाश म्हणजे आपतत्वाची शुभ्र आभा आणि उष्णतेसह प्रकाश म्हणजे तेजस्तत्व आहे. आपतत्व स्वयंवेष्टित बॉटल वेव्ज आहे, तर तेजस्तत्व पुढे जाणारे अनबॉटल वेव्ज आहेत. सर्व जगातील आदानप्रदान प्रकाशामुळे होते, त्यामुळे तेजस्तत्वाच्या साधकाला अखिल विश्वाचे ज्ञान होते. म्हणूनच श्री गणेशाला ज्ञानविज्ञान मूर्ती मानलेले आहे. विलक्षण दाह हे तेजस्तत्वाचे अपत्य आहे, म्हणून ध्यान करताना या तत्वाच्या साधकांना दाहाचा अनुभव येतो. त्याचे सांत्वन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करूनच होते. भगवान शिवाने विषप्राशन केलेली कथा याच दाह शांतीचे रूपकात्मक प्रतीक आहे, प्रत्यक्ष इतिहास नाही. तेजस्तत्वीय साधकाचे शरीर आणि स्वभाव. तेजस्तत्वाचे साधक श्याम किंवा तांबूस वर्णाचे असतात. शरीर साधारणतः स्थूल, मोठे जाड ओठ, ढेर पोट, हसरे मुख अशी त्यांची शरीररचना असून ते आरामप्रमाण असतात. हे बुद्धिमान तसेच धनवान असतात. निर्धन तेजस तत्व साधक जर धन कमवू लागले तर विपुल धन मिळवू शकतात. उदार अंतःकरणाचे असतात, पण जर हट्टास पेटले तर फार जिद्दी असतात. तेजस तत्वाचे साधक कलावंत असू शकतात. या तत्वाची रचना दृष्टीसमोर ठेवून श्री गणेशाची मूर्ती साकारलेली आहे. प्रत्येक तत्वाची देवता या तत्वाचा गुण, वर्ण आदी भाव लक्षात घेऊन साकारलेली आहे. वैदिक परंपरेत देवतेचे चित्रीकरण आणि त्यांचे स्वभावदर्शन या तत्वदर्शन आणि तत्वानुभूती आहे. वायुतत्व साधक शरीर आणि स्वभाव. वायुतत्व साधकाची शरीरयष्टी फार मजबूत आणि श्याम किंवा आरक्त वर्णाची असते.
डोळे तिरपे, लांब हात, जाडजूड खांदे, बारीक हनुवटी अशी मूर्ती असून हसताना जीवणी वरच्या बाजूला विस्फारली जाते, जसे काही वानरच हसत आहे. यांची छाती विशाल, परंतु पोट आणि कंबर सिंहासारखी कृश असते. हे फार पराक्रमी, बलवान आणि बुद्धिवानसुद्धा असतात. यांचा पिंड भक्तिप्रधान असतो. त्यांची वृत्ती श्रद्धा केंद्रावर सर्व काही समर्पण करण्याची असते. या तत्वाचे साधक बुद्धिमान असूनसुद्धा स्वतःची बुद्धी चालवत नाहीत. सर्व बाबतीत त्यांना दुसऱ्याकडूनच मार्गदर्शन पाहिजे. रामायणात वर्णिलेले वायुसुत हनुमानाचे चरित्र याच प्रकारचे आहे. वायुसुत हनुमान म्हणजे वायुतत्वाचे हुबेहूब वर्णन आहे. त्यांचा पराक्रम, त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचे रामायण चित्रित जीवन हे वायुतत्वाचे अनुभव आहेत. संपूर्ण रामायण वायुतत्वाच्या पराक्रमाने भरलेले आहे. रामायण योगसाधनेतील दिव्य अनुभवांनी परिपूर्ण असे महाकाव्य आहे. आकाशतत्वीय शरीर आणि स्वभाव. आकाशतत्वाच्या साधकांचे शरीर सर्वांग सुंदर असते. स्वभाव शांत असतो. प्रखर बुद्धिमान आणि पराक्रमी असूनसुद्धा साधे आणि शांत दिसतात. त्यांचा वर्ण साधारणतः श्यामल असतो. काही साधक गौरवर्णाचे सुद्धा असतात. यांचे कान, नाक, मुख, हनुवटी, भुवया, नेत्र, कंठ, खांदे, मांड्या, पाय सुंदर आणि प्रमाणबद्ध असतात. मन कमलासारखे, जीवणी लहान असते. फार उंचही नसतात, फार ठेंगणेही नसतात. प्रयत्न केल्यास हे कलावान आणि गुणवान बनू शकतात. आपले जीवन आणि ज्ञान हे सर्वांसाठी आहे अशी भावना बाळगून हे जगतात. परिपूर्ण शरीर आणि शांत स्वभाव म्हणजे आकाशतत्वदेवतेचे आणि त्यांच्या खऱ्या तत्वाचे प्रतीक आहेत. पूर्ण संत पूर्णपिंडी असतात. उदाहरणार्थ संत श्री ज्ञानेश्वर महाराज, संत मीराबाई, संत तुकाराम, स्वामी विवेकानंद. अपूर्ण शरीराचा साधक अपूर्ण तत्वाचाच राहील हे एक सत्य आहे. सर्व गुण आणि रूपसंपन्न असूनसुद्धा आकाशतत्वाचे साधक निरंकारी असतात. वायुतत्वाच्या परिचयानंतर आकाशतत्वाचे अनुभव येतात. म्हणून वायुतत्वाच्या देवतांना आकाशतत्वीय देवतांचे वाहन दाखवलेले आहे. गरुडाला भगवान श्री विष्णू आणि श्रीकृष्ण यांचे तर हनुमंताला रामाचे वाहन मानलेले आहे. समर्थ रामदास स्वामी यांना हनुमानजींच्या दर्शनानंतरच रामदर्शन घडले अशी कथा आहे. सर्व वर्णांनी शोभिवंत अशी नीलवर्णाची गहनता म्हणजे आकाशतत्व आहे. दिव्य निलिमा हा आकाशतत्वाचा परिचय आहे. साकारपिंडी साधकाला नीलश्याम भगवान राम किंवा कृष्ण यांच्या रूपाने आकाशतत्वाचे साकार दर्शन होईल. आता तो साधक नसून स्वतःच भगवान परमात्मा होतो. तो सर्वत्र असूनही सर्वांच्या बाहेर आहे. संत नानकांनी यांचे वर्णन केलेले आहे.
सर्वनिवासी सदा अलेपा, सर्वनिवासी सदा अलेपा, वोही संग समायो, काहे रे बन खोजन जाई, काहे रे बन खोजन जाई. मन आणि देवता दर्शन. मन नावाची कोणतीही स्वतंत्र वस्तू किंवा अवस्था नाही. प्रत्येक जन्मात मनुष्याच्या व्यवहारातून त्याच्यावर जे संस्कार होतात त्यात पुढील जन्मात भर पडून त्याच्यावरील संस्कार वाढत जातात. या संस्काररूपी प्रवृत्तीला मन असे म्हणतात. मन म्हणजे संस्कार. प्राप्त संस्कारानुसार मनाचा स्तर उच्च किंवा नीच राहतो. मन आहे तोवर संस्कार राहतीलच व मनाचा लोप झाल्यावरच संस्कार ग्रहण थांबेल. दर्शन साक्षात्कार ही मनाची अत्युच्च संकल्पाची आणि प्रबळ अवस्था आहे. म्हणून देवतांचे दर्शन हा एक सत्य आणि सजीव अनुभव आहे. जोपर्यंत मन नावाची अवस्था आहे तोपर्यंत दर्शन साक्षात्कार होईल. मनाचा लोप झाल्यास उन्मनी अवस्थेत दर्शनही नाही, द्रष्टाही नाही व दृश्यही नाही. साकार दर्शन ही मनाची अवस्था निर्विकल्प अवस्थेहून खालच्या पातळीची आहे. म्हणून वैदिक परंपरेत निराकार, निर्गुण यांना अधिक महत्त्व आहे. लेखक जरी निराकाराचा साधक असला तरी लेखकाने योगेश्वर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने पृथ्वीतत्वापासून आकाशतत्वापर्यंत साकार दर्शनाचा लाभ मिळवलेला आहे. ज्या योगेश्वर संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी सातशे वर्षापूर्वी पुण्याजवळ आळंदी येथे संजीवन समाधी घेतलेली आहे, त्यांना लेखकाने पृथ्वीतत्व देहधारी गुरु मानलेले आहे. लेखक हा वास्तविक योगमार्गाचा साधक आहे, परंतु माऊलींच्या कृपेने लेखकाला भक्तिमार्गाचे सुद्धा अनुभव आहेत. निर्विकल्प समाधी ही लेखकाची स्वतःची अवस्था आहे.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.